Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आता तुम्ही माझ्या लग माझ्या घराच्या वास्तुशांतीचा व्हिडिओ बघितला आणि त्याच दिवशी आम्ही आमच्या बाबांची म्हणजे प्रतीकच्या बाबांची, माझ्या सासऱ्यांची एकसष्टावी पण आम्ही साजरी केलेली होती. आम्ही म्हटलं सगळेजण जर आपले फॅमिली मेंबर्स इथे आलेले आहे तर त्याच वेळेस आपण करून घेऊयात. सो आजचा व्हिडिओ हा स्पेशल सासऱ्यांच्या एकसष्टी साजरा करण्याचा आहे. सो तो बघा आणि कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. So stay tune. बसल्या दिव्या तुम्ही दिव देव्या म्हणायच्या बसल्या आहेत ना, चार बसल्या इथे. इथे आता एकसष्ट दिव्यांचं काम चाललंय. आमच्या बाबांची एकसष्टी पूर्ण झाली आहे, तर आम्ही आता त्यांना दिव्यांनी ओवाळणार आहे. काकू करताय शेवयांची खीर, पुरण झालं, शेवयांची खीर. घरी पण आपल्या स्वयंपाकावर ओट्यावर काहीतरी झालं पाहिजे ना गॅसच्या ह्याच्यावर. आणि आता इथे दिवे चालले.
त्यांची एकसष्टी, त्यासाठी एकसष्ट दिवे करायचे आहेत कणकेचे. आत्यांनी कणिक भिजवली आहे आणि आता जे गोळे करून ठेवले त्या सगळ्या गोळ्यांना आकार देण्याचं काम चाललेलं आहे. दिवे करायचं काम.
हे बघ माझा दिवा
त्यांची पुतणी बसली आहे, भा- ही नात आहे. आणि सुनबाई, तुम्ही लहानसा दिवा केला हो सुनबाई, जेवढा गोळा आहे तेवढ्याचा. हे चलो पटापट आता गोळे कर, गोळे आहेत त्याचे दिवे करूयात.
आणि सर्व एका दिशेने ठेवा म्हणजे मग त्याच्यात व्यवस्थित हे घालता येईल.
हो हो चालेल.
हा हा नाही की का
सहस्र
आता ते दिलं.
हा,
आणि आईंचे एक्क्याऐंशी सहस्त्र चंद्रदर्शन केलं तेव्हा आम्ही सगळ्यांनी केलं होतं.
हा
अजून हवेत का फुलं?
पण होम हवन
टाक अजून
नाही, फुले ते दिवे
करून केलं.
टाकायचं असेल.
ब- हे पाहिजेत, बसायला पाहिजे. म्हणजे नुसते दिवे हे दिसतील, फुलं दिवे दिसणारच नाही ना.
नाही, मग
व्हाईट थोडं टाकायला पाहिजे ते व्हाईट नाही का थोडं, मग व्हाईट थोडं टाक तरच त्यावर ते येलो दिसेल चांगलं
आहेत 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 थोडं.
हा, जास्त लाल किंवा लाल कलर
ना.
आधी थोडी एक.
किंवा पांढरे.
ए रेड रेड किंवा व्हाईट घे,
वाईट आहे,
नाही, रेड नाहीये, व्हाईट आहे.
मग व्हाईट तरी घे.
मग व्हाईट तरी. हा, येलो मध्ये येलो दिसणार नाही, बरोबर.
व्हाईट आहे, रेड नाही.
वाईट दिसतंय का?
येलो मध्ये येलो दिसणार नाही ना अजिबात.
नाही नाही, ते नको ना, मी हे ठेवते ना बरोबर.
नाही ठीक आहे, थोडे ठीक आहे.
तिच्याकडे द्या, अर्धा अर्धा लावा पटापटा.
अंतरा अंतरावरती.
पाच वाजेपर्यंत येतील तोपर्यंत होऊन जाईल आपलं सगळं जेवण.
अरे व्हाईट वाले म्हणले होते ना, ते सांग ना.
हा, आत निघाली का तू?
डबल झाले.
आता पुन्हा इथे इथे ठेवू आता.
हम्म, जरा अंतराने ठेवा.
दोघं येत आहे का?
नाही कशी दिसते बघ तिच्या तोंडावर अवतार कसा झाला.
आणि लावताना उदबत्त्या घ्या, म्हणजे उदबत्तीने पटापटा होईल. मला वाटलंच काऊन विसरतात म्हणून मी चार वेळा विचारलं.
म्हणून तर म्हणलं एक ते सात आकडे येणार नाहीच म्हणा.
जाऊ दे आता, पहिले लाव ठेवून घ्या मग करा.
लावून घ्या आणि चार जणांनी पटकन मोजा. कोणी कुठे आपल्या शेजारी एक दिवा धरायला.
आमची तयारी चालली आहे बाबांची एकसष्टी करायची आम्हाला.
बाबांची एकसष्टी साजरी करण्यासाठी चालली तयारी. एकसष्ट दिवेत नाही.
एकसष्ट खाली बसूनच घ्या, ते एवढ्या दिवे असं होतात.
भिजवलेले तरी लावायला तेवढा वेळ जाईल. अजून एक
वर्षी तो झोपला होता डोळा काल.
दोन उदबत्त्या
आता आज परत मार लागला त्याला.
म्हणा, दोन उदबत्ती घ्या आणि काड्यापेटी.
देवाऱ्यावर आहे बघ.
देवाच्या इथे असेल बघ.
देवाऱ्यावर आहे उदबत्ती.
देव्हाऱ्यावर आहे बघा, देव्हाऱ्यावर.
आतून आधी मधले लावायचे.
आधी आतले लावा.
मध्ये लावा तर चटका बसत नाही. आपल्या आपल्याला लागेल तसे तितके तितके लावायला सुरुवात करा.
नाही का?
हं?
बरोबर ना?
ऐकलं नाही ना कोणाचं? सगळेच बोलतात, कोणाचं ऐकू?
तू पण लावून दिली नाही.
ते आगीपासून लांब असतं.
छोटी वाटी आहे का गं? छोटीशी
म्हणजे पटापटा लागते.
तेच ते दिवा कोणाचा प्रकाशित झालाय ते चेहऱ्यावरनं कळतंय.
अरे बाबा.
कारण त्या दिव्याचा उजेड त्या चेहऱ्यावर येतोय ना.
पसंती कोणाची आहे?
अहो, काकाने लगेच हे घेतलं क्रेडिट.
काय त्याला तर काय बंद कर बाळा, तो वरून वरून आपल्याला चटका बसेल.
मग लक्ष मी बघत होतो.
लावा तर बरोबर लावा अंकुर, बरोबर लावा लावा जरा.
एकच राहिलाय तो शेवटचा लावायचा.
हा लावा बरोबर.
अक्षराचं ताट रेडी केलंय का?
त्याला धरायला काय ते आणा, गरम झाला असेल हे आता.
हो, खाल्लं जरा.
आणि एक तुम्ही धरा आणि बाकीचे
बाकी नुसते हात लावा.
म्हणजे मजबूत आहे ते धरा.
मजबूत बरोबर.
जड असतं ते खूप.
धरू घ्या मग पप्पा, हे सगळे तेवढी साईज राहू द्या फक्त. हो, लावलं गेलं.
मध्ये स्टॉप नको करू ना.
तू आणि प्रतीक आला.
हे लहानांनी धरा ते.
हो, प्रतीक आणि तो आहे ना. प्रतीक आणि ती आहे ना.
झालं की?
ते करताय बरोबर केलं दिलं दिसताय. हा. सोडा एकच. हा असं.
सरळ करा अजून.
बाबा थोडं वर बघा. हा प्रतीक इकडे बघ. आबोली थोडी तिकडनं धर त्याला, नुसतं प्रतीकला हात लाव. बाबा इकडे बघा, इकडे. हा.
Smile smile.
आला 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 फोटो आला. चालेल चला. आता तुम्हाला असंच धरायचंय बाबा, असंच धरा की सगळेजण दिसले पाहिजे. करा, करा.
सगळ्यांनी हात लावा.
दिवाळी तोंड इकडे करा त्यांच्याकडे.
काहीतरी म्हणा.
आहे सगळे ते.
कर, कर,
येस.
बाबा समोरून करा ना बाप्पा.
करताय करताय ते बरोबर.
थोडं खाली खाली वाका थोडं.
हात लागायला छोटा आहे बाई. हात लागायला, हात लागायला, हात लावून द्या लहान लोकांनी, हात लावून द्या.
लावा. घेऊन जा तिकडून हात लावून.
शूटिंग कोण करेल?
करा करा.
हा, चला.
चला बस.
बस.
एक फोटो काढून फोटो काढा सगळ्यांना असा.
बाप्पा असा फोटो काढा.
आरोग्यवान भव.
हा म्हणून आला का?
हा चला चला. हा बाई.
त्या बाजूला ठेवला.
बस, चल चल प्रतीक.
तोच घ्या.
एकसष्ट गुलाबजाम खायचे आज त्यांना. एकसष्ट गुलाबजाम खायचे आज. हात लाव ना तू.
काढतोय आम्ही.
काढतोय.
इकडे बघ.
व्हिडिओ पण होतोय.
असं कर तू.
थांब थांब, सगळ्यांचं थांब. तू त्याच्यात थांबव मध्ये, याच्यात मी काढते सगळे नातेवाईक.
नाही बरोबर.
आजीला.
तिला म्हणलं तू घालत राहा, फोटो काढताय. तुम्ही घालत राहा गुलाबजाम.
मी म्हटलं एकसष्ट खायचे आज.
वा.
आला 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 आला. हा, तिकडून जा गेल्या.
ए, ए, बाई, पाणी घे जरा, पाणी पाणी.
फोटो पुरती घ्या.
थोडं पाणी घे आपलं, म्हणजे काय जातो मग.
वरतून पाणी का?
ए, हा तर पाणी आहे ना. थांब आता, पाणी घे.
लंबून.
नाही नाही.
हा.
म्हणे तू.
हा, नाही, त्यांना द्यायचंय आपल्याला, थांब ना.
आजोबांचं किती राहिले ती बॉल खेळायला.
हम्म.
ते मी राहिले.
मी राहिले.
हेमंत तू.
हा, झालं.
आणि सगळ्यांनी हात धुवा बबले आता म्हणजे.
हो, असेल तिथे कुयरी.
या दोघांना द्यायचं.
आई पण आणायला गेली ना. पप्पा को. आई आहे आहे आई आहे. असं आहे का?
लहानाने द्यायचं.
हो हो. आई इकडे या ना.
तुम्ही इकडे या, इकडे.
वा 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 वा.
दोघे मिळून देऊ दोघं.
दोघांनी हात लावा, दोन्ही यांना दोन्ही यांना हात लावा. फोटो काढून घ्या. इकडे बघ. ए,
फोटो काढ, फोटो.
हो हो, हे घ्या.
फोटो काढ. दोघींनी हात लावा. इकडे ये, इकडे बघ.
नमस्कार करा. आई नाही करा.
आली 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 ना आता.
आणि इकडे देऊन द्या. तुम्हाला.
त्याच्यात ठेवून द्या, नंतर देता येईल पुन्हा.
हे नंतर देऊ.
मन्नूला सांग.
या
ना, या. मन्नू तू. हा, मन्नू को देना म्हणाले. आणि इकडे मला दे, मला दे ते धरायला बरं. नमस्कार. त्यांना पण कर. त्यांना पण. त्यांना गर्दी माहिती. त्यांना चालेल काय?
मी
तिघं पाहिजे ना. ये बेटा, तू पण पाहिजे ना, आणखी ना तू.
जा जा मृणाल, मृणाल पुढे हो, पुढे हो, चल.
तिघं पण पाहिजे ना.
हे दादा नमस्कार कर.
हा, नमस्कार कर.
नमस्कार कर बाबा.
थांबा एक मिनिट थांबा.
आई ना करा.
हा इकडे पण करा.
हा.
आत्या तुम्ही फक्त देताना एक मिनिट उभे राहाल, तेव्हा चालू नव्हतं झाला ना म्हणून. हा.
नमस्कार.
मला काय सांगतो मोठा आहे? अरे तुम्हाला माहिती की
आपला फोन ठेवून दिली.
तू दे ना, तू दे पप्पा, आई बाबा तिला
माय गॉड.
अरे स्नॅप कसं करता मला येत नाही पण. कधी ठेवायचं पण जास्त वेळचं असतं का ते? बरं.
पप्पा नाही गेले, पप्पा पण आले पाहिजे.
पप्पा पण यायला पाहिजे.
थांब म्हणू एक मिनिट.
फोटो काढ फक्त. हा
आणि मी काढू एक.
ए बघ रे बा, मला काहीच माहित नाही स्नॅप बद्दल. हा
बस.
तू मोठा आहे.
जल्दी शादी हो रही.
पोळी पाहायला सुरुवात कर. तिला म्हणा तू पोळी पाहायला सुरुवात कर.
हॅलो गाईज, इकडे ये प्रतीक, इथे बस, इथे बस.
तुम्ही कसा दिसतोय आज?
प्रतीकचा कुर्त्यांवरती हत्ती आहे.
हो, असं वाटतं फॉरेस्ट मधून जाऊन आला.
हत्ती, पोपट आहे आणि पक्षी वगैरे आहे, मोर आहे, झाडं विड आहे.
मोर आहे. पिसारा फुललेला.
असं म्हणजे असं वाटतंय की आता जाऊन आलेला आहे जंगलातून.
हो ना, खरंच.
आणि आता मस्त छान पूजा वगैरे झाली. आता संध्याकाळी आम्ही सगळ्यांना बोलवलेलं आहे. हाऊस वॉर्मिंग
आई पण छान दिसते आज.
हाऊस वॉर्मिंग सेरेमनी आहे आमच्या घरी आज. सो आता एक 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 जण येत आहे आमच्या फ्लॅटमधले आता. आणि आज प्रतीकच्या मित्रांनाही बोलवलेलं आहे, सो त्याचे फ्रेंड्सही येणार आहे. आणि मागे बॅकग्राऊंडला जे म्युझिक लावलेलं आहे ते खूप छान वाटतंय, इन्स्ट्रुमेंटल आहे, पण त्याला मी लावायला सांगितलं होतं ह्याला, त्यामुळे श्रेय मला द्या, त्याला देऊ नका.
घे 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 क्रेडिट घे बाई.
त्याने किती मेहनत घेतली असली तरी काही उपयोगाचं नाहीये. लावायला जो सांगतो त्याचं महत्व असतं, समजलं?
काय आता बायकोला नाही कोण म्हणू शकलंय का आजकाल? तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्ही नाही म्हणू शकता का?
नाही म्हणू शकत, काही बोलणार
बघू ना काय कमेंट करतात.
मी. या सगळेजण माझ्या ओळखीचे जास्त आहेत, त्यामुळे मला सपोर्ट करणारे जास्त आहेत.
पण माझ्यामुळे जास्त ओळखीचे झाले आज. माझे मित्र पण बघतात, ते करतील ना रिप्लाय.
हा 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 ते करतात बरोबर.
असे लोक बसलेत.
काय करून ते रेवा, रेवाला ही पर्स घेतली, रेवाला आवडली म्हणून ती ती वापरायला लगेच काढली.
हाय रेवाला ही पर्स घेतली मी.
लगेच काढली वापरायला आहे ना.
आणि मग ते पण
मृणाल आई, आई या पण आई,
काजलची आई.
ते तर ओळखतात ना व्लॉगमध्ये ऑलरेडी.
रेवा, ए, रेवाच्या गळ्यात काय घातलं तुला आठवतोय का आपण?
हो, हे जे हिने घातलेलं आहे या मुलीने, हे आम्हीच घेतलेलं आहे.
हा मागच्या मागच्या वेळेस आणलं ते,
आम्ही नाही, सॉरी, अबोली.
मागच्या वेळेस घेतलं होतं तिला, तिने ते घातलंय, तिला आवडलं ना की ते ते घालते.
आवडलं ना तुला हाय पर्स?
आवडलंय. पर्स आवडली का? ही माझी चॉईस आहे बरं का.
एक नंबर. पण तू दुसरी उचलली होती, मी तुला सांगितलं हिच्यासाठी वेगळी घे म्हणून.
पिंकच होते, पिंक पिंकच्या शेडच्या.
सगळं क्रेडिट आज तुलाच घ्यायचंय का?
हो, ऑफकोर्स. ती थोडी मोठी होती आणि ही थोडीशी अशी साईड.
इथं पण हिमाला क्रेडिट घेऊन देत नाही. काय आई बघा ना, क्रेडिटच घेऊन देत नाही हिमाला.
बरोबर नाही, आता लेडीज फर्स्ट आहे ना, त्यांचंच महत्व आहे.
अहो मग आता तुम्ही तिची बाजू घेता, माझी बाजू जाव्याची बाजू घ्यायची तुम्ही.
रेवाला का बरं?
तिच्या आईचं, तिच्या आई ते तुम्ही झोपले होते ना.
हे आज मस्त संध्याकाळी मस्त रांगोळी काढली आहे, पण ही रांगोळी रेवाने काढलेली आहे आणि तिची बहीण काव्या, दोघी मिळून काढली. छान काढली. Welcome संध्याकाळच्या फंक्शनसाठी. सगळेजण किती मस्त वाट बघताय. झाली का तयारी?
फुल लावायचंय का बाई?
नाही बाई, आता काय
पाकिट ठेवलं ना मग?
हो, ठेवलं.
काय ठेवायचं? सो गाईज, आम्ही ना सगळेजण जर एकत्र आलेलोच होतो, म्हटलं एकसष्टी करून घेऊयात. एकसष्ट दिव्यांनी आम्ही त्यांना ओवाळलं. आणि आमचा दुसरा एक महत्त्वाचं आणि असं म्हणणं होतं की आपण एकसष्टी करण्यामध्ये आम्ही पूजा वगैरे पण करणार होतो आणि खूप मोठा असा कार्यक्रम पण करणार होतो सेपरेट असा. पण नंतर आमच्या सगळ्यांच्या बोलण्यातून आणि सगळ्यांच्या याच्यातून निष्कर्ष असा निघाला की आपण त्यापेक्षा छोट्याशा घरगुती पद्धतीने आपण ह्या एकसष्टी साजरी करूयात आणि काही अमाऊंट आम्ही दान देणार आहोत. सो असा आमचा उपक्रम आहे. आम्ही थोडेसे ते कुठे देणार आहे, काय करणार आहे, किती देणार आहे हे मी काहीही सांगणार नाही आहे. पण असं आमचं ठरलेलं आहे की आम्ही घरातल्या घरात छोटासा हा कार्यक्रम करायचा एकसष्टीचा आणि काही अमाऊंट आम्ही देऊन दानधर्म करणार आहोत. सो असं आहे. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहायला बिलकुल विसरू नका. कारण आता आई पप्पा आलेले आहे, सो मजा मस्ती असणार आहे. दोन तीन दिवस आम्ही कुठे कुठे फिरलो तेही दाखवणार आहे. मी जळगावला आलेली आता. आमच्या शंभूला बघून घ्या एकदा. ओ बेबी, ओ बेबी, हां बेबी येते. हां, सो आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काय खाल्लं? खायला चल म्हणतोय. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.